नमस्कार मित्रांनो, मी Dr parmeshwar kahalekar, नेत्ररोग तज्ज्ञ, नेत्र प्रत्यारोपण तज्ज्ञ आणि रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी तज्ज्ञ आहे. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. गेली काही दिवस TV, वर्तमानपत्र आणि अन्य सोशल मीडियामध्ये एक बातमी चालू आहे. त्या बातमीचा आशय असा आहे की काही ड्रॉप नवीन भारतामध्ये आता यायला लागलेले आहेत. त्या ड्रॉप टाकल्याने माणसाचा चष्माचा नंबर दूर होत आहे आणि तेही कायमस्वरूपी. तर माझ्या खूप साऱ्या मित्रांनी अशा बातम्याचे क्लिप्स, स्क्रीनशॉट्स मला पाठवले. मी ते पाहिले आणि लोकांचा काय गैरसमज झाला आहे हे माझ्या लक्षात आलं आणि तो गैरसमज दूर करण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊ. पायलोकार्पिन नावाचं एक औषध असतं ज्याच्यापासून हा ड्रॉप बनवला जातो. ह्या ड्रॉपची मान्यता अमेरिकेमध्ये FDAने आणि भारतामध्ये FDAने लोकांच्या सर्वसाधारण वापरासाठी दिलेली आहे. हा ड्रॉप फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच वापरला पाहिजे. या ड्रॉपचं काम काय आहे, तर असे रुग्ण ज्यांचं वय 40 ते 50 वर्ष आहे, ज्यांना जवळचं वाचण्यासाठी नुकताच चष्म्याचा नंबर लागलेला आहे, त्या लोकांनी हा ड्रॉप टाकल्यानंतर त्यांना जवळचं वाचणं हे बिना चष्म्याने शक्य होईल. पण हा ड्रॉप दिवसातून 3 ते 4 वेळेस टाकावा लागतो आणि ह्या ड्रॉपचे असर संपल्यानंतर परत तुम्हाला चष्म्याचा नंबर वापस येतो. चष्म्याचा नंबर कायमस्वरूपी दूर होत नाही. असे रुग्ण जे 50 वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना ह्या औषधाचा असर पूर्ण येत नाही, अर्धा किंवा त्याच्यापेक्षा पण कमी येतो. असे रुग्ण ज्यांचं वय 40 वर्षाच्या खाली आहे त्यांना नैसर्गिकरित्या जवळचं वाचता येतं बिना चष्म्याने, त्यामुळं त्या लोकांमध्ये हा ड्रॉप टाकण्याची अजिबात गरज नाही. तर हा ड्रॉप फक्त अशा लोकांना कामाला येतो ज्यांना जवळचं दिसत नाही आहे. असे रुग्ण ज्यांना दूरचं दिसत नाही, एखादा 20तला तरुण, 25तली मुलगी किंवा 30तला पेशंट किंवा 40तला पेशंट किंवा 50तला पेशंट ज्यांना दूरचा नंबर आहे त्यांना हा ड्रॉप अजिबात काहीही काम करत नाही. मग एखादा जर 20तला रुग्ण असेल, त्याला दूरचा नंबर असेल आणि त्याला जर चष्म्याचा नंबर घालवायचा असेल तर सध्या आजच्या घडीला 2024मध्ये जे काही सर्वात प्रगत तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानानुसार, सर्वात प्रगत ज्ञान आहे त्यानुसार तुम्हाला ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. बिना ऑपरेशनचं तुमचा चष्म्याचा नंबर कमी होऊ शकत नाही. आता कुठलंही औषध, कुठलंही एक्सरसाइज किंवा कुठलंही पथ्यपाणी अजून तरी मार्केटमध्ये आलेलं नाही की ज्याच्यामुळं दूरचा नंबर कमी होईल. सध्या तुम्हाला दूरचा नंबर कमी करण्यासाठी ऑपरेशन हाच एकमात्र पर्याय आहे. तर आशा आहे की तुम्हाला ह्या सोशल मीडिया किंवा न्यूजपेपर किंवा न्यूज चॅनलवरती बातमी पाहून जो तुमचा गैरसमज झालेला आहे तो तुमचा गैरसमज दूर झालेला असावा. याच्यावर अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या रुग्णालयाला, जे की छत्रपती संभाजीनगर येथे आहे, तिथे येऊन आम्हाला भेट द्या. तिथे आपण सविस्तर तुम्हाला माहिती देऊ. अजून काय पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ज्यांचं कोणाचा गैरसमज झालेला आहे त्या लोकांचा हा गैरसमज दूर होईल. धन्यवाद.